येवला मुक्तीभूमीवरील अतिक्रमण तात्काळ हटवून मंजूर असलेले वॉल कंपाऊंड व तोरण गेट उभारा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्वारीप पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. येवला येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1935 साली बहिष्कृत वर्गाची सभा घेऊन धर्मांतराची ऐतिहासिक घोषणेनंतर मुक्तीभूमीची देशभरात ओळख निर्माण झाल्याने दरवर्षी लाखो अनुयायी मुक्तीभूमीवर येत असतात व महामानवास विनम्र अभिवादन करतात. मुक्तीभूमीचा विकास नागपूरच्या दीक्षाभूमीसारखा व्हावा यासाठी आंबेडकरी चळवळीतील अनेक ज्येष्ठ नेत्यांनी प्रयत्न करून तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री माननीय चंद्रकांत हंडोरे, मंत्री छगन भुजबळ यांच्या पुढाकाराने मुक्तीभूमीचा कायापालट झाला. टप्पा क्रमांक 1 व 2 पूर्णत्वास येत आहे. मात्र परिसराला वॉल कंपाऊंड मंजूर असताना सुरू असलेले तारेचे वॉल कंपाऊंड टाकले जात असल्याने या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पगारे यांनी केला आहे. संबंधित कामाची चौकशी करण्याची मागणी नायब तहसीलदार पंकज नेवसे यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. सदर काम थांबवून योग्य चौकशी न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा देखील संघटनेने दिलाय.
येवला मुक्तीभूमीवर टप्पा क्रमांक 2चं काम हे पूर्णत्वास येत आहे. उद्घाटन देखील मागच्या वर्षी अतिशय थाटामाटात त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. परंतु कोर्टाच्या पाठीमागून जाणारा जो बायपास रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे अतिक्रमणमध्ये येतो. आमच्या मुक्तीभूमीची जागा जवळजवळ 10 ते 15 फूट रुंद आणि 550 फूट लांबीची जागा ही अतिक्रमणामध्ये येत असताना उमेश पाटील साहेबांनी त्या ठिकाणी तो रस्ता स्थलांतरित करून किंवा हलवून ती मुक्तीभूमीची जागा मोकळी करून देणार होते. त्या बाजूला 2 तोरण गेट आणि वॉल कंपाऊंड हे करायचं ठरलं होतं, परंतु तसं न होता त्या ठिकाणी फक्त तार कंपाऊंडचं काम चालू आहे. 14 कोटी 96 लाख रुपये जर निधी त्या मुक्तभूमीच्या टप्पा क्रमांक 2साठी जर मंजूर झालेला होता, तोरण गेट मंजूर होते आणि वॉल कंपाऊंड जर मंजूर होतं तर त्या ठिकाणी तार कंपाऊंड हे कसं केलं गेलं हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो मेन रस्ता असल्यामुळे त्या ठिकाणाहून तार कंपाऊंड हे चालणार नाही. ज्या निधीमध्ये ज्या कामामध्ये कृती आराखडा जो तयार झाला होता त्यानुसार ते काम झालं पाहिजे. जर कदाचित ते काम झालं नाही, आम्ही आज मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन यासाठी देतो की तहसीलदार साहेब त्या कमिटीवर आहे. जर त्या कमिटीवर असताना देखील तहसीलदार साहेबांनी योग्य ती भूमिका घेतली नाही तर मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या येवला तालुक्यात नव्हे तर जिल्हाभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल. कारण मुक्तीभूमी आमची अस्मिता आहे, मुक्तीभूमी ही ऐतिहासिक स्थळ आहे आणि त्या ऐतिहासिक स्थळाची एक इंचही जागा आम्ही कौपी होऊ देणार नाही, हा देखील आमचा शासनाला आणि प्रशासनाला इशारा.